पण मला का मला मला माझ्या का
तुझं रक्त आणि माझं रक्त मॅच केलं पाहिजे, म्हणजे सेम दोघांसारखी ती सोबत दिसली पाहिजे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉग मध्ये. तर आता सकाळचे माहित नाही किती वाजले, ब्लॉग चालू आहे आमचा शूट करायचं पण त्याच्यामुळे माहित नाही किती झाले, 9 साडेनऊ झाले असं ना. आता नाश्ता वगैरे करायचा आहे मस्तपैकी, दूध वगैरे घेऊन आलो मी आणि पिल्लू. एक सरप्राईज तुमच्यासाठी एकदम मस्त, व्हिडिओच्या क्लॅरिटीवरून पण कळायला असणारच थोडंसं का काही सरप्राईज असं काय नाही काय नाही. तर ते सरप्राईज मी तुम्हाला थोड्या वेळाने सांगेन. त्याआधी ना आपण नाश्ता वगैरे करू मस्तपैकी. एक तर खूप म्हणजे खूप दिवसातून आम्ही ना ब्लॉग शूट करू राहिलो. मला आता बोलता पण येईना नाही मित्रांनो, कसं बोलावं काय बोलावं काय म्हणजे असं पटपट आठवत नाही ना, त्याच्यामुळं सवय लागता लागता लागणार सवय. आता सध्या सवय नाही तर पण बट वाईड अँगल मध्ये कसं काय दिसते मित्रांनो, वाईड अँगल एकदम भारी दिसत असणार आहे. आता मला पण नाही माहिती, आता ब्लॉग चालू आहे, मला बघावं लागेल ब्लॉग शूट झाल्यानंतर. म्हातारीला पाहा मी ब्लॉग शूट करते ते कसं उभं राहिले. <laughs> काय म्हणतो <laughs> ते नाजलं लय, बोल लय लाजणं तले बोल हॅलो फ्रेंड, बोल हॅलो फ्रेंड बोल ना. ब्लॉग स्टार्ट करायचा ना आपण, ब्लॉग शूट कसं करत होतो पहिलं तसं ब्लॉग स्टार्ट करायचा. बोल हॅलो फ्रेंड. ते खाते चॉकलेट. भरपूर म्हणजे भरपूर दिवस झाले मित्रांनो आम्ही ब्लॉग शूट नव्हता केला, जवळजवळ 50 ते 60 दिवस झाले, म्हणजे 1 ते 2 महिना झाला ब्लॉग टाकेल नव्हता. सकाळी एक ब्लॉग टाकलाय जो पेंडिंग होता तो ब्लॉग टाकून दिलाय आता. अँड म्हटलं आता इथून पुढे ब्लॉग शूट करावा, बघू कसं होतंय कसं नाही. मी तर बोलणार आहे तुमच्यासोबत, आधी पहिल्यासोबत बोलू आपण, तिचं काय म्हणणं आहे.
नाही नाही, चांगलं बोलायचं काही.
बोल. अरे बोल की, का बोल नाही बोलायचं? अरे लय भारी दिसते तू, ये तिकडे इकडे बघ.
आता काय बोला ना.
हा हे बघ किती भारी दिसते. आणि आंघोळ केली नाही असं वाटत सुद्धा नाही, पण मला माहिती तू आंघोळ नाही केली म्हणून.
केली ना मग.
मला माहिती तू आंघोळ नाही केली, पण तू वाटत नाही असं
पण मला माहिती नाही मी केली हाय का नाही तनु?
नाही केली तू आंघोळ.
मी नाव केली ना.
मित्रांनो भरपूर काही गोष्टी झालेल्या आहेत, घर पण झालेलं आहे व्यवस्थित. तुम्ही मागचा ब्लॉग घराचा बघितला ना तर घर अपर वगैरे होतं तर ते पूर्ण पूर्ण झाले सगळं सगळं 2 महिन्यात सगळ्या गोष्टी झाल्या. लय काय काय गोष्टी झाल्या ते पण सांगणार मी तुम्हाला. बट त्या मी नाश्ता वगैरे करतो, मी दूध वगैरे घेऊन आले, बिस्किट वगैरे
आम्ही प्रमोशन घ्यायचं.
हा ती म्हणजे चहा तुला मशीन घ्या. मम्मीला देतो ना चहा थोडासा, ते मी पिते का बघू. धर तुला चहा दे, प्यायचं का थोडाशी? थोडा पी. मम्मीचं सारून घ्यायचं काम चाललं होतं मित्रांनो, सगळं सारून घेतलं, इकडलं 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 हे पाराचं पण. घराचं काम जर झालं ना तसं आम्ही काही केलंच नव्हतं, त्याच्यामुळे आता करू राहिले. धर थोडासा होईन, धर. अरे थोडाच धर ना. तू पण चहा पितो ना? बिस्किट खायचं, चहा बिस्किट खायचं, शहाणं व्हायचं. मस्तपैकी चहा बिस्किट आहे मित्रांनो. नाश्ता वगैरे झालाय मस्तपैकी. बट यार लय घाम आला, लय म्हणजे लय गरम होत आहे ना आतमध्ये, कारण अजून फॅन वगैरे काहीच बसवलं नाही, कुठंच काही बसवलं नाही, फक्त आपल्या ह्या रूममध्ये फॅन वगैरे. घाम बसून घेतो यार.
लय म्हणजे लय घाम आला मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओची क्लॅरिटी कशी दिसते ना मला कमेंटमध्ये सांगा आणि काय काय चुकत आहे ते पण सांगा. अजून काय काय डेव्हलपमेंट करायला पाहिजे क्वालिटीमध्ये ते पण सांगा. आता तशा तशा डेव्हलपमेंट करू, कारण मला पण आता सध्या ना मोबाईलमध्ये काहीच माहीत नाही, कारण मला कॅमेरे सेटिंग वगैरे काहीच करता येत नाही. आपण जो मोबाईल घेतला आहे का मित्रांनो, तो मोबाईल आहे iPhone 15, त्याच्यामुळे आहे ना मग त्याची सेटिंग वगैरे मला काहीच माहीत नाही, कारण त्याच्या काही सेटिंग वगैरे करायला जावं तर काहीतरी प्रॉब्लेम होतोय मित्रांनो. कारण माझ्यासोबत ना असाच प्रॉब्लेम झाला. मी मोबाईल घेतला, घेऊन भरपूर दिवस झाले, बट विषय असा झाला का त्या जो ॲपल ID असतो का त्या ॲपल IDचा पासवर्डच आम्ही विसरून गेलो. त्या चुकीचा 2 वेळेस पासवर्ड टाकला, डायरेक्ट ॲपल ID block झाला, डिॲक्टिवेट होऊन गेला, ते ॲक्टिवेटच होत नव्हता. त्याच्यामुळे मग ते 2-3 दिवस ते तिकडं ठेवलं. लय म्हणजे लय मोठे प्रॉब्लेम झाले, तुम्हाला सांगेन मी. पण त्या आधी ना घर कसं कसं झालं ते मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगतो पटकन. हा झोका देऊ आयच्या काय चहा प्याला? कोण प्याला चहा? तू प्याला? कसा आहे चहा? वाव. मित्रांनो, थोडासा जरी ब्लॉग शूट केला ना थोडा, म्हणजे तरी लय खतरनाक क्लॅरिटी. 2 मिनिटात जरी Video शूट झाला ना मित्रांनो, 1-2 GB तर डायरेक्ट ब्लॉग शूट होते. काय करा काय कळा ना आता. आपलं ते 128च घेतलेलं आहे. मी तुम्हाला मोबाईल दाखवतो मित्रांनो, पण त्या आधी ना तुम्हाला घर दाखवतो मी, घर कसं झालं आहे कसं नाही. म्हणजे आम्हाला आवडणं असं झालं आहे, बट काही आवडत काही गोष्टी नाही आवडल्या, काही आवडल्या काही नाही आवडल्या, थोड्याशा चुका पण झाल्या, तर त्या चुका पण तुम्हाला सांगतो आणि काय योग्य झालं ते पण तुम्हाला सांगतो. पहिलं आपण स्टार्ट करू बाथरूमपासून. बाथरूम हे इथं बाहेर, हे बाथरूम, त्याच्यानंतर हे फरच्या वगैरे उरल्या होत्या, त्याच्यानंतर हे बनवून घेतलं छोटंसं इथं. हे काय करायचं माहिती आहे का मित्रांनो, जे कोणी येईन का डायरेक्ट चप्पल कुठं काढायचं, डायरेक्ट इथं काढायचं, म्हणजे डायरेक्ट इथंच आतमध्येच चप्पल काढायचं. मग आता काय होतं आहे, समजा इथं जरी आलं तर चप्पल एक तर खाली काढते किंवा मग याच्यावर काढते, बट इथं नाही काढत. त्या घराची हाईट आहे ना तशीच ठेवली, ती घराची हाईट काय आम्ही चेंज केली नाही, ती आहे थोडीशी, फक्त बस एवढं आतमधलंच केलं आहे. आणि त्याच्यानंतर किचन, आता किचनमध्ये आपण एंट्री केली. आता किचन पहिलं असं नव्हतं, तुम्ही बघितलं किचन कसं होतं आधी, काहीच नव्हतं याच्यामध्ये, आणि याच्यामध्ये आता एकदम मस्तपैकी किचन दिसू राहिलं. ह्या बा इथं एवढी स्टाईल बसवली मित्रांनो, डायरेक्ट एवढी फुल किचनची. त्याच्यानंतर इथून स्टार्ट होतं आहे आपलं किचन आणि डायरेक्ट असं आहे याला आकाराचं आहे हे पूर्ण. हे बा इथून इकडे इकडे इकडे. आता हे पसाऱ्याला थोडंसं इग्नोर करा मित्रांनो, कारण आता पसारा सध्या खालीच असते ना, कारण वरती कुठं आम्ही रॅक वगैरे काहीच बनवलं नाही, फक्त इथं मान्य एक ठेवली. आणि इकडं रॅक बनवायचं होतं, बट ते लक्षात नाही आलं त्यावेळेस, त्याच्यामुळे नाही बनवलं. आता इथं फक्त एक मान्य बनवली, ही मान्य फुल भरली ना, त्याच्यामुळं अजून लाईट फिटिंग पण राहिली. इथं फ्रीज वगैरे लावायचं चाललंय, अजून लाईटच नाही याच्यामध्ये, भरपूर दिवस झालेले अजून लाईट वगैरे काहीच नाही मित्रांनो. सगळं काही गोष्टी करायच्या, बस थोडं बजेटनुसार चाललंय. आता मला मोबाईल नव्हता, त्याच्यामुळे मी मोबाईल घेतलाय. आता तो मला पडला जवळजवळ मित्रांनो 80,000पर्यंत. आणि ते मोबाईल घेतल्यामुळे थोडासा मला प्रॉब्लेम झाला इकडं या गोष्टी बघायला, कारण मोबाईल पण गरजेचा होता मित्रांनो, कारण आपला ब्लॉग खूप दिवसापासून पेंडिंगला पडले होते ब्लॉग, त्याच्यामुळे मग म्हटलं मोबाईल घ्यावा. आणि मग पहिला मोबाईल आहे का मित्रांनो, तो पहिला मोबाईल फुटला पण होता, म्हणजे तो काय झालं, काम चालू होतं त्यावेळेस तो फुटून गेला आणि मग त्याच्यानंतर पुन्हा मी त्याला डिस्प्ले टाकला आहे. आता तो परीला दिला तो मोबाईल. तो कसा झाला मी तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने. इथं पण या फरच्या इकडे पहिल्या होत्या, इथून पुढे या फरच्या टाकल्या. बट विषय आज झाला, मी तिथं चुकलोय. आम्ही या फरच्या काढून टाकल्या असत्या आणि याच्यात चांगल्या फरच्या टाकल्या असत्या तर योग्य झाल्या असत्या, कारण त्या पण 2,500ला होत्या आणि ह्या पण 2,500ला होत्या. इकडं बाथरूम आहे, तिकडे बरीच आंघोळ झाली, त्याच्यामुळे तिकडे जाणार आपण. बाथरूम तुम्ही बघितलंच आहे. ही एंट्री डायरेक्ट आमच्या रूममधली, रूममधल्या ह्या फरच्या. आता ह्या फरच्यामध्ये सुद्धा एक चूक झाली मित्रांनो. का विषय असा आहे, ह्या फरच्या आहे का ह्या थोड्या म्हणजे असं पूर्ण मऊ नाही, ते मऊ टाकायच्या होत्या, बट मला पिल्लू सटकन त्यावेळेस तो विचार केला, पण हे चुकीच झाले, कारण ते असं चमक नाही येऊ राहिली ना त्याला. त्याच्यानंतर या खिडक्या वगैरे स्लाईड वगैरे बसायची राहिली होती मित्रांनो, स्लाईड वगैरे बसून घेतली मस्तपैकी. आणि याच्यात पण लाईट फिटिंग राहिली करायची, या असं लटकून ठेवले लाईटीचं, त्याला पण इग्नोर करा. फॅन चालू आहे, थोडा आवाज येत असेल मित्रांनो. इथं काय चुकलं माहिती आहे का मित्रांनो, इथं फरची चुकली आणि त्याच्यानंतर ही पुढची खिडकी चुकली, तिथं काही गरजच नव्हती पण ती गेली टाकण्यात. आता आमच्याकडून ही खिडकी या इथं लागत होती मित्रांनो, इथं दरवाजा वगैरे बसवलाय. तर बाकीचं काय राहिले माहिती आहे का मित्रांनो, पाण्याची सोय राहिली आणि त्याच्यानंतर लाईटीची सोय राहिली, बस एवढंच राहिले, बाकी काही नाही. हां, बाहेरच्या पण खिडक्या झाल्या ना खरंच. या पण खिडक्या बसवल्या, यांना फळ्या बसून घेतल्या, ह्या होत्या पहिल्या बट फळ्या बसून घेतल्या याला. परत त्याच्यानंतर किचनची ती खिडकी ना तिला पण, त्याच्यानंतर हिला पण. सध्या पाण्याचं नाही केलं ना तर लाईटीचं काय राहावं लागणार आहे, कारण लाईट महत्वाची, लाईट सगळ्या ठिकाणी लागू राहिली ना. बाहेरून बघा मित्रांनो कसं दिसतंय घर. इकडल्या साईडकडून पण पूर्ण प्लॅस्टर झाले आणि इकडून पण पूर्ण प्लॅस्टर झाले. आता काहीच नाही राहिलं, प्लॅस्टर वगैरे काहीच नाही राहिलं आणि बांधकाम सुद्धा काहीच नाही राहिलं. आता किती बाहेर दिसतंय घर. परीचं चालू आहे पुसायचं काम इथं, म्हणजे पोछा मारून राहिली ती. नाही तर वासच लय येतोय मला, याचा वासच सहन नाही होत, काय टाकते काय माहिती त्याच्यात.
त्या वासानेच मुंग्या येते नाही माशांनी.
हा का? हा मोबाईल होता, हा मोबाईल पडला पण होता आणि त्याच्यानंतर मी नीट पण केला, त्याला 1500 रुपये घातले. हा पूर्ण डिस्प्ले गेला होता डायरेक्ट पूर्णच्या पूर्ण, खतरनाक झालं होतं. बट आता आहे ना, आता व्यवस्थित झालं. आता हा परीला देऊन टाकला आहे. याच्यात पहा मित्रांनो आणि याच्यात पहा कसा Video दिसतो यार, हे पहा ना, याच्यात आणि त्याच्यात किती मोठा फरक आहे पहा बरं मित्रांनो. याची क्लॅरिटी पहा आणि याची क्लॅरिटी पहा. याच्यात पिवळं पिवळं दिसतंय, त्याच्यात ढवळ ढवळ दिसतंय, काय भानगडी काय माहिती, काय कळा. माझ्याकडून मित्रांनो ॲपलची काहीतरी सेटिंग राहिली वाटतं, कारण याच्यात पिवळं दिसतंय, त्याच्यात ढवळं दिसतंय, ढवळं भारी लागते पिवळं. आणि मित्रांनो हे पहा ॲपल असं पडून, हे बघा असं आहे ॲपल पुढून पहा, हे असं आहे, मागून पहा, मागून असं आहे. चला मित्रांनो, बघितला तुम्ही मोबाईल कसा कसा आहे. आता इथून पुढे ना डेली ब्लॉग करायचा मी प्रयत्न करणार आहे, फक्त तुमचा सपोर्ट राहू द्या आम्हाला. आणि इंस्टाग्रामला पण फॉलो करून ठेवा. आता इथून पुढे भरपूर मस्त मस्त Video येणार आहे इंस्टाग्रामला, पण रील्स येणार आहे भारी भारी, आणि यूट्यूब Video येणार आहे, एकदम मस्त ब्लॉग येणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूबला पण सबस्क्राईब करून घ्या आणि इंस्टाग्रामला पण फॉलो करून ठेवा. ॲपलच्या मोबाईल बरोबर आहे ना मित्रांनो, मला हे पण भेटलेलं आहे, घड्याळ पण भेटलेलं आहे. म्हणजे ते मी घेतलेलं आहे, 1000 रुपयाचं घड्याळ भेटलं त्याच्याबरोबर. म्हणजे ते म्हणजे आता आहे, बट हा मोबाईल घेतला होता ना, त्याच्यामुळं स्मार्ट वॉच भेटलेले. हे ते स्मार्ट वॉच नाही, याच्यात ऑलरेडी माझं स्मार्ट वॉच आहे. हे बघा, दाखवतो मी स्मार्ट वॉच, ही परीचं स्मार्ट वॉच. चला मित्रांनो, दुपारचं जेवण करू मस्तपैकी. आहे कोबी, कोबी मला काय आवडत नाही, पण खावा आता मग काय दुसरं काही नाही आता खायला. ती म्हणजे अंडे आणा, अंडे कुठून आणा, पैसे घेत अंडे आणाय. अंड्याचा मोबाईल घेतलाय मी, त्याच्यामुळे अंडे बिंडे नाही आता. छानपैकी मस्तपैकी जेवण झालंय मित्रांनो. बट मी आहे ना अर्ध्या पोटी जेवले, कारण मला सकाळी एक फोन आलता जेवणाचा. मस्तपैकी मटण आहे यार एका ठिकाणी, ते जायचंय मला, त्याच्यामुळे त्याने मला फोन केला, त्याच्यामुळे मी अर्ध्या पोटीत जेवलो. मित्रांनो 3 वाजून 6 मिनिटं झाली आणि विषय असा झाला का त्या आरोग्य विभागाचे जे माणसं आले ते आमच्याकडे, म्हणजे आम्ही जे बांधकाम कामगाराचा फॉर्म भरला होता, आरोग्य तपासण्यासाठी आले होते, त्यांनी रक्त वगैरे काढले, 3-3 बाटलं रक्त घेतले यार त्यांनी. परीचं पण रक्त काढले, तिला वाका यायला लागले आता, रक्त पाहून वाका यायला लागले, तिने माझं रक्त पाहिलं ना. मम्मी मध्ये काय करत होती घ्यायची,
हा एक वाघ आहे ना बाई, यांना काही काम नाही बाई, झोपले होते कुठे जात
अचानक आले माझ मी उठवून नव्हतं लागलं. इथं मला आधीच चक्कर येत होती.
ही खरं झोपेल होती बरं का, मी उठून दिली.
मग हा बाई आता मग घरून फोन हा हा द्यावा लागत.
अरे देवाच लागत बहिणी, मग रक्त दिलं ना काय होतं
रक्त आता यायला किती टाइम लागतोय?
तेवढं भांडणमध्ये करत बरं नाही.
हा दवाखान्यात
मग, फुकट आहे का?
आता
देतात का असं?
आणि पॉलिसी ती पॉलिसी 4 तारखेनंतर
कधी भेटणार आहे भांडे?
का आता हे
नक्की ना?
जावं लागणार. मित्रांनो मी ना आता ब्लॉग शूट केला ना, ब्लॉग पण भारी झाला ना, ब्लॉगचा आवाज पण भारी झाला, म्हणजे आसपासचा जो नॉईस आहे का तो थोडा कमी झाला. तुम्ही आतापर्यंत बघितला Video, त्याचा जो नॉईस आहे तो पूर्णपणे येतोय, म्हणजे साऊंड थोडा थोडा येतोय आणि आसपासचा नॉईसच येतोय.
आम्हाला पैसे बाई पण प्यायला आणावं लागत मळ्यातून 2-4 एखादा बाया सगळे बाई.
पण आता इथून पुढे जो ब्लॉग बघून राहिले तुम्ही, आता कसा आवाज येतोय, जास्तच नॉईस नाही येत आणि साऊंड मस्तपैकी परफेक्ट साऊंड येतोय.
हा
म्हणजे भारी. काय म्हणले काय?
काय ते कोणीच नाही आले परत आहो.
अरे लोकांना नाही ती ते काय माहिती का, तुझं माझं रक्त नेलंय ना, ते रक्त मॅच करून एक सवत आणणार तुला.
हा ना, पण तिथं होते 2-4 दिवसाचं, पण ते आलेच. हाय खांडगावचे कोणी सावरगावचं आहे ते आहे.
करत नाही, सवत घेऊन येणार सवत.
मला का मला मला माझ्या का अन्याय?
हा बरोबर.
मग अरे तो आणि ते नाही, तुझं रक्त आणि माझं रक्त मॅच केलं पाहिजे, म्हणजे सेम दोघांसारखी ती सवत दिसली पाहिजे.
घ्यायचा मोठा
मित्रांनो 7 वाजले अँड मस्तपैकी आम्ही जेवण वगैरे करून आलो कधीच, अँड मी त्याच्यानंतर झोपलो. बट माझा हात लय दुखू राहिला यार, भात अरे आणि माझा लय दुखत आहे, त्याच्यामुळे मी झोपलो होतो जरा.
नाजूक असं व्हायना त्यांनी लवकर
आणि माझ्या नंतर परी पण जेवायला गेली होती इथं. इकडे घरी का इथं इथं जेवण होतं या बॅग इथं गाड्या लावली. अगं ते तोंडाला खावा आणला तिकडून मस्त. तू काय खातो सांग?
काय खाते सांग पोली? काय खाते?
पोळी खातो? तुला आवडते का? आवड आवड किती आवड आवड? 2 आवड आवड का?
नाही घालायची ना आता गरमी ना.
वातावरण लय भारी बेस्ट झाले मित्रांनो, एकदम मस्त. सूर्य असा खाली जायला लागला का मग वातावरण भारी होत. मित्रांनो 8 वाजले आणि आमच्या सगळ्यांचे जेवण वगैरे झाले मगाशीच, तुम्हाला माहिती आहे. आता अंधार वगैरे झाला, आता झोपायची तयारी डायरेक्ट. आमची जेवण नाही करायचं आता, फक्त एकमेव फक्त जेवण चाललंय पिल्लूचं. काय खातो? भात खातो? कोण बनवला?
हा तू कधी कधी रे, कधी बनवल तू?
मग आता बनवलं.
आता मला देणार रे, दे ना पण. नो नो काय नो नो दे. मित्रांनो 9 वाजून 52 मिनिटं झाली. या हातात घडले ना त्याच्यामुळे दाखवता येत नाही, कारण या हाताने शूट करावं लागत आहे, म्हणून आता दाखवलं तुम्हाला. 9 वाजून नाही, 8 वाजून 52 मिनिटं झाले, म्हणजे 9 वाजत आले. तर सगळेजण झोपले आमचे आता बाहेर पण मम्मी पप्पा ते झोपले, परी पण इथं झोपली आणि पिल्लू अजून जागेची. तिथे झाले बॉट चोखायचं काम इथं. चला मित्रांनो भरपूर उशीर झाला, आता आपला ब्लॉग आता इथे एंड करू. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला तर Video लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तुला बाय करायचं होतं, बाय बाय कर. हा असं हाणायचं याला, कर बाय बाय. हान मोबाईलला, हान मोबाईलला, हान असं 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 हान हान दिशून.